नेता आणि कार्यकर्ता कसं नातं असावं हे आपल्याला खरं तर वेगवेगळ्या गोष्टीतून आपल्याला पाहावयास मिळत आहेत. आपल्यासोबत आज आहेत ते संभाजीराव जाधव, त्यांना सर्वजण नाना म्हणतात. नाना हे नवलेवाडी सत्रेवाडी ग्रामपंचायत सदस्य आहेत आणि कट्टर कार्यकर्ता, एक विश्वासू कार्यकर्ता, एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून संभाजी नाना यांची ओळख Shekhar Bhau Gore यांच्याकडे आहे आणि दोघांनी एक नातं घट्ट निर्माण केलेलं आहे. आज नानांचं भाऊंशी आणि भाऊंचं नानाशी एक ऋणानुबंध नातं झालेलं आहे आणि या नात्यातूनच एक ताकद, पाठबळ कार्यकर्त्याला मिळत असतं आणि या नेत्याच्या पाठबळावर कार्यकर्ता पळत असतो आणि याच कार्यकर्त्याच्या पाठबळावर नेता आपला एक एक पाऊल पुढे टाकत असतो. खरं तर कार्यकर्त्या आणि नेता हे कसं नातं आहे हे आपल्याला आता नाना सांगत आहेत. चला तर आता आपण नानाशीच बोलू आणि कसं नातं नेता आणि कार्यकर्ता यांचं आहे हे जाणून घेऊया. नमस्कार नाना, एक प्रश्न आहे की तुम्ही शेती करता का नोकरी करता?
मी 2012च्या अगोदर म्हणजे जवळजवळ 30-35 वर्षे माथाडीत मुंबई, सातारा अशा ठिकाणी काम केलं आणि 2014 साली आमच्या मसनोबा देवाच्या दऱ्यात शेखरभाऊनी स्वतः पॉकलेन म्हणा अजून काय अवजारं लागणारी आणून त्यांनी दऱ्याखोऱ्यातून रोड काढून दिला आमच्या देवाला जायला. म्हणून मी शेखरभाऊशी
कनेक्ट झाला,
कनेक्ट झालो आणि त्यांच्या संपर्काला सुरुवात केली.
संपर्कात आला,
आणि 2014 साली विधानसभेची निवडणूक लागली. शेखरभाऊनी आमचं गावसुद्धा नवलेवाडी कुठाही बघितलं नव्हतं, पण आम्ही आमचं मतदान 500 असतानासुद्धा आम्ही शेखरभाऊंना 274 मतदान मिळवून दिलं. तिथूनच शेखरभाऊचं नाही आमचं रिलेशन चालू झालं आणि आजपर्यंत शेखरभाऊ नवलेवाडीतून कधीही एक नंबरचीच मतं घेतात. आणि ह्याच्या अगोदरसुद्धा जयकुमार गोरेभाऊ आमच्या गावात 60 ते 70च मतं घेत होतं 2014पासून. त्यावेळी त्यांना 353 मतदान आम्ही मिळवून दिलं शेखरभाऊमुळं आणि 32 असंच वायबल झालं. तरी इथून पुढं दोन्ही बी जे भाव आम्हाला सांगतील म्हणजे शेखरभाऊ की ह्यो शब्द तुम्ही पाळायचा, तो शब्द आम्ही पाळणार आणि त्यांच्या शब्दावरच इथून पुढची वाटचाल करीत राहणार. आणि इथून पुढं समजा ग्रामपंचायत असेल आणि काय असेल, जिथं जिथं काय असेल तिथं तिथं आम्ही आमची लोकसंख्या घेऊन त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता आमच्या गावाची बऱ्यापैकी कामं होत आलेली. आमदार जयकुमार भाऊनीसुद्धा 800 मीटर डांबरी टाकलेला आहे. तर थोडा एक 1.5 किलोमीटर राहिला आहे, ते आज नाही उद्या टाकतीलच, आम्ही त्याचा पाठपुरावा करू. फक्त आमच्या गावाला एकच अडचण अशी आहे की समजा जी जे कटापूरचा कॅनेल निघाला तिथं पहिले आमची स्मशान म्हणजे अशी माणसं त्याला धन देत होती. हा हा मशानभूमी म्हणजे अशी शेडबीड काय नव्हतं, अशी वावरातच देत होती पडकात.
स्मशानभूमी.
तर त्या ठिकाणी शेखरभाऊ आमच्या तेवढंच आता काम राहिलं आहे की स्मशानभूमी आम्हाला 1-2 वर्षाच्या तिथं उपलब्ध करून द्यावी आणि आम्ही हाय तोपर्यंत शेखरभाऊच्याच पाठीशी उभं राहणार. आणि देवेंद्र फडणवीस आता मुख्यमंत्री झालेत आणि त्यांनीसुद्धा शब्द शेखरभाऊंना दिला होता की तुम्हाला आता आम्ही विधानसभेवर घेणार आहे. भावना विधानसभेवर घेतलं की भाऊ आमची जी कामं आहेत ती भाऊ अगदी पूर्ण करतील अशी आम्हाला बी अपेक्षा आहे. नवलेवाडीकरांना नवलेवाडीसाठी भाऊनीसुद्धा भरपूर दिलं आहे. गाव न बघता एक नवलेवाडीत मारुतीचं मंदिर आहे, त्याला मागल्या एक 15 वर्षापूर्वी त्यांनी 70,000 दिलं होतं आणि आमच्या गावालासुद्धा जवळजवळ 12 ट्रॅक्टरनं मुरुम त्यांनी 4 दिवस टाकला होता. देवाच्या दर्यातसुद्धा भरपूर कामं झाली ती. फक्त आता आमची जलजीवनचं बी काम पूर्ण होत आलेलं आहे. आता फक्त डांबरी आणि दुसरा स्मशानभूमीचा एवढाच प्रश्न आमचा मार्गी लावायचा आहे. शेखरभाऊच्या मागं आम्ही अगदी खंबीरपणे शेवटपर्यंत उभं राहणार आणि शेखरभाऊ सांगतील ते शब्द आम्ही ऐकणार.
नाना, आत्ताच तुम्ही एक सांगितलेलं आहे की खरं तर शेखर भाऊ गोरे यांच्याशी तुमचा संपर्क आला आणि संपर्काच्या माध्यमातून कोणकोणती कामं झालीत, कशी पद्धतीने कामं झालेली आहेत हे सांगत तुम्ही गोरेबंधूंचा शब्द हा आमच्यासाठी अंतिम आहे हे तुम्ही सांगितलेलं आहे. पण शेखर भाऊ गोरे यांच्या कार्याचं अजून एक वेगळंपण आहे. खरं तर ते तालुका जिल्ह्यासह महाराष्ट्रातल्या लोकांना माहीत आहेत की कोणतीही मदत असो, शैक्षणिक असो, आरोग्याचे विषय असो किंवा अजून कुठली मदत असो, भाऊ त्या मदतीला उभे राहतात आणि हा अनुभव सगळ्यांनीच घेतलेला आहे. तर तुम्हाला असं कधी मदत भाऊनी केलेली आहे का, किंवा तुम्ही भाऊंच्याकडे गेलेला आहात का मदतीसाठी?
मी भावांच्याकडं वैयक्तिक मदतीसाठी बी भरपूर वेळा गेलो आहे. भाऊनी कधीच मला मोकळ्या हाताने माघारी लावलेलं नाही. समजा मला मुळव्याधाचा आजार होता, त्यांनी इंजेक्शन करायसाठी मला बँकेत अगदी माझ्या खात्यावर लगेच 10 मिनटात 10,000 रुपये पाठवलं. आणि समजा आमचा दुष्काळी पाण्याचा प्रश्न असेल, बाबा मी हाफिसला जरी फोन केला तरी 10व्या मिनटात टँकर आमच्या नवलेवाडीत हजर राहतो. आणि दुसरी गोष्ट आंबोलीस असेल, समजा कुणाचा मुलांच्या ॲडमिशनचं असेल तरीसुद्धा शेखरभाऊ कधीही मोकळ्या हाताने माघारी लावत नाही. ही सो खर्चातून कामं आजपर्यंत त्यांनी केली, तिने अजून बी ती भाऊ करतातच. ही अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे की बाबा शेखरभाऊसारखा नेता आपल्या मान खटावात फायदा होणंसुद्धा मुश्किल आहे. शेखरभाऊचा स्वभाव म्हणजे अगदी हरिश्चंद्र राजासारखा आहे, ती कधीही मोकळ्या हाताने कोणालाच माघारी लावित नाही.
नाना, खरं तर तुम्ही एक सांगितलेलं आहे की कार्यकर्ता आणि नेताचं एक नातं जवळ जुळलं, एक नातं घट्ट झालं तर काय होऊ शकतं हे तुम्ही सांगितलेलं आहे. खरं तर अलीकडं नेता आणि कार्यकर्त्याचं नातं जुळलेलं आपण पाहावयास मिळत आहेत. आज शेखर भाऊचं आणि तुमचं नातं घट्ट झालेलं आहे आणि सलग 10 वर्ष तुम्ही ते जवळून भाऊंचं काम बघितलेलं आहे. मदतीचा ओघ हा लोकांच्याकडे गेलेला तुम्ही बघितलेला आहे आणि आज तुमचं आणि भाऊंचं एक ऋणानुबंध नातं निर्माण झालेलं आहे. बऱ्याच वेळा तुम्ही सांगता की भाऊंना मी एक फोन केला तर भाऊ लगेच उचलून मला प्रतिसाद देऊन लगेच काम मार्गी लावतात. खरोखर हे तुम्ही एक भाऊंच्यामध्ये एक विश्वास निर्माण केलेला आहे आणि भाऊनी एक तुमच्यावर विश्वास टाकलेला आहे आणि तुम्ही दोघांनी एकमेकाचा विश्वास संपादन केलेला आहे. कार्यकर्ता कसा असावा याचं एक उत्तम उदाहरण तुमच्याकडून बघितल्यानंतर पाहावयास मिळतं आणि नेता कसा असावा हेही तुम्ही भाऊंच्या कार्याबद्दल सांगितलेलं आहे. खरं तर एक भरभरून तुम्ही भाऊंच्या कार्याबद्दल सांगितलं आणि विश्वासाच्या नात्याबद्दल सांगितलं, त्याबद्दल मनापासून तुम्हाला धन्यवाद.